नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. pik vima मंजूर झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांना काल गुरुवार आणि आज शुक्रवारी दोन्ही या दिवसामध्ये भेटण्यास सुरुवातही झालेली आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. शुक्रवारी होतील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा. एक पॉईंट पंचावन्न लाख कोटी pik vima मंजूर झालेला आहे. crop insurance ही महत्त्वाची बातमी आलेली. नमस्कार शेतकऱ्यांसाठी शेवटची एक चांगली बातमी आहे. काही शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात पैसे मिळण्यास सुरुवात होईल, तर काहींना गुरुवार आणि शुक्रवारी पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे. pik vima हे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्यावर त्यांना आर्थिक मदत मदत मिळवण्याचे एक साधन आहे. शेतकऱ्यांना वाढीव nuksan bharpai देण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या निकषामध्ये महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. परिणामी राज्यातील नऊ विमा कंपन्यांना अद्ययावत निकषावर आधारित खरीप दोन हजार तेवीस हंगामासाठी बावन्न कोटी शेतकऱ्यांच्या विमा प्रस्तावा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर तेवीस कोटी शेतकऱ्यांना मिळतोय pik vima. केंद्र सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक योजना आणत आहे, ज्यात ज्याचे एक उल्लेखनीय उदाहरण म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. ही योजना ज्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना असे म्हणून ओळखले जाते, जे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अधिक मदत होते. या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. आठ वर्षांच्या कालावधीत सरकारने तेवीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एक पॉईंट पंचावन्न लाख कोटी रुपये हस्तांतरित केलेले आहेत. pik vima विम्याच्या हप्ते भरण्याच्या बदल्यात पीक नुकसानी भरून काढण्यासाठी हा निधी दिलेला जातो. तर राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या त्यांच्या खरीप पिकाच्या वि विमा उतरण्याची संधी फक्त एक रुपयाचा प्रीमियम भरून शेतकऱ्यांना पीक विमा योजनेत नाव नोंदवण्याची अंतिम मुदत सुरुवातीला एकतीस जुलै होती, मात्र ती आता तीन ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. ही महत्त्वाची बातमी आहे. तर शिक ज्यांची नुकसान झालेले आहेत त्यांना pik vima देण्यात येणारे असलेले शेतकरी माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांकडून शेतकरी मित्रांकडून देण्यात आलेली आहे. परंतु धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीससाठी अद्यापही तो मिळालेला नाही. काल त्यांच्या बँक खात्यात सुरुवातीचे पन्नास कोटीची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बाकीची रक्कम दुसऱ्या दिवशी जमा होईल. पीक विम्याचे पैसे गुरुवारी जमा केले जातील आणि शुक्रवारी शेतकऱ्यांना शनिवार रविवार या तीन चार दिवसामध्ये त्यांचा योग योग्य मोबदला लवकरच मिळेल असे आश्वासन देण्यात आलेले आहे. हे फक्त आश्वासन देण्यात आले आहे, तरी पण शेतकऱ्यांना लवकरच pik vima मिळेल. आणि pik vima मिळालं का नाही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. आणि आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून पाहू शकता. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.